नमस्कार, मी कल्याणी माझ्या या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सांबारवडी बनवण्यासाठी इथे स्वच्छ सांबार धुवून कापून घेतला आहे. तर आता मी पारीसाठी पीठ भिजवून घेत आहे. साठी 1 वाटी बेसन, अर्धा वाटी मैदा आणि अर्धाच वाटी गव्हाचं पीठ घेत आहे आणि त्यात थोडा ओवा मिक्स करते. अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. हे मसाले पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. नंतर 3 मोठे चमचे तेल मी कडकडीत गरम करून घेत आहेत. हे तेल मी पिठामध्ये मिक्स करायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तेल भरपूर गरम आहे, त्यामुळे सुरुवातीला चम्मचने मिक्स करून घ्या. त्यानंतर मी हाताने व्यवस्थित चोळून चोळून मिक्स करून घेतलं आहे. बघा, या पिठाची व्यवस्थित मूठ होत आहे का, म्हणजे पिठाला तेलाचं मोहन व्यवस्थित झालं आहे असं समजायचं आहे. पीठ आपल्याला घट्टसर मळायचं आहे, त्यामुळे अंदाजाने पाणी टाका, हळूहळू मिक्स करा. थोडंसं घट्टसरच हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारचं घट्टसर पीठ मी इथे मळून घेतलं आहे. आता याला झाकून 10 मिनिटे बाजूला ठेवून देऊया. सांबार तयार करण्यासाठी कढईमध्ये तेल, जिरं, मोहरी, 2 ते 3 हिरवी मिर्च, 3 बारीक कांदे हे हलके मौसूद होईपर्यंत परतून घ्या. त्यात अद्रक लसूण पेस्ट, हळद, तिखट, धनिया पावडर, काळा मसाला, आमचूर पावडर, मीठ, सर्व मसाले मिक्स करून घेतले. नंतर थोडे चवीला साखरेचे दाणे मिक्स केले. इथे 1 वाटी खोबरा किस मी घेतला. त्यात नंतर 1 वाटी शेंगदाणे व्यवस्थित मिक्स करून घेतले. इथे मी 5 वाट्या सांबार घेतला होता. यालाही व्यवस्थितरित्या मिक्स करून घेतलं. वाफ निघेपर्यंत फिरवायचं आहे, नंतर गॅसला बंद करून द्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे तुमचा सांबार रेडी आहे. ते सांबारवाडीसाठी जे आपण पारी तयार करण्यासाठी पीठ घेतलं होतं त्यांनी आपण सांबारवडीची पारी बनवून घेऊ. इथे मी पारी लाटण्यासाठी गव्हाच्याच पिठाचा वापर केला आहे. आता पारीसाठी एक छोटा गोळा घेऊन पारी लाटून घेऊ. पारी एकदम मोठी नाही, मीडियम साईज लाटून घ्यायची आहे. पारीवर मधोमध तयार केलेला सांबार मसाला स्प्रेड करून घ्यायचा आहे. नंतर पारीच्या कडांना पाणी लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थितरित्या सांबारवडी पॅक करून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे सर्व कड्या झाकून घ्यायच्या आहे, जेणेकरून मसाला बाहेर निघणार नाही तळताना. बघा, अशाच प्रकारे सर्व सांबारवडी मी सांबार मसाला भरून रेडी केले आहे. आता तेल गरम झालं की मीडियम फ्लेमवर आपण सांबारवडी तळून घेऊया.
फ्लेम लोच ठेवायची आहे. बघा अशा प्रकारे सांबारवडीच्या पारीवर अशा प्रकारे तेल सोडत जायचं आहे. अशा प्रकारे एक सांबारवडी मी तेलातून काढून ठेवली. अशाच प्रकारे मी बाकी सर्व तळून घेईल. बघा अशा प्रकारे मी माझे सर्व सांबारवडी तळून घेतली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. नवीन रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you. बघा सांबारवडी कशी खुसखुशीत झाली आहे. तुम्हीही नक्की एकदा ट्राय करा आणि खाऊन मला कमेंट करा.